सकाळी उठल्यावर अनशपोटी ह्या 3 गोष्टी तुम्ही नक्की सेवन करू शकता. रात्री भिजत घातलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते रात्री भिजत घालून सकाळी उठल्यावर बदाम असतील तर त्याची सालं काढून तुम्ही ती खाणं गरजेचं असतं. काळ्या मनुका तुम्ही सकाळी उठल्यावर खाऊ शकता. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक ग्लास गरम पाण्यामध्ये 1 चमचा तूप घालून त्याचं सेवन तुम्ही करू शकता. आपण कसं एखादा अग्निकुंड असेल तर त्याचा अग्निवर्धन करण्यासाठी त्याच्यावर आपण आहुती म्हणून तूप घालतो, त्याप्रमाणेच आपल्या शरीरातला जो अग्नी आहे तो वाढण्यासाठी, त्याचं प्रज्वलन होण्यासाठी सकाळी उठल्यावर एक ग्लास गरम पाण्यामध्ये 1 चमचा तूप घालून तुम्ही सेवन केलं तर तुमचा अग्नी नक्की छान काम करेल आणि दिवसभर तुम्ही जे काही खाल त्याचं पचन योग्य प्रमाणे होईल. आणि त्याचबरोबर जे तूप आहे त्याच्यामध्ये ओमेगा 3चं प्रमाण हे खूप चांगल्या प्रमाणात असतं. त्याचप्रमाणे तुमचं जे बॉवेल मुवमेंटसुद्धा छान राहण्यासाठी किंवा आपल्या शरीरामध्ये जर कॉन्स्टिपेशन होत असेल आपल्याला तर ते कमी होण्यासाठी सुद्धा सकाळी घेतलेल्या गरम पाण्यामधला 1 चमचा तूप हा तुम्हाला हेल्प करणार आहे. त्याचबरोबर आवळा रस सुद्धा तुम्ही सकाळी उठल्यावर सेवन करू शकता. आवळा आपण आणायचा, 2 आवळे आणून ते मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि ते डायल्यूट न करता तुम्ही डायरेक्ट सुद्धा पिऊ शकता. यामुळे शरीरात साठलेले कुठल्याही प्रकारचे टॉक्झिन्स असू दे, अगदी स्किनमध्ये असू दे, बॉडीमध्ये असू दे, रक्तात असू दे, ते सगळे क्लिअर करायला आवळा हा काम करत असतो. आवळा हे एक उत्तम रसायन द्रव्य आहे. त्रिकटू असू दे, त्रिफळा असू दे, प्रत्येक ह्याच्यामध्ये आवळा वापरला जात असतो. तर नॅचरली जो आपल्याला आवळा मिळालेला आहे त्याचा योग्य तो उपयोग तुम्ही करू शकता.